Hello, good morning friends. तर आजची सकाळ जरा घाईतच झाली, कारण आम्हाला जायचं होतं आत्याकडे. आणि आत्याकडे जायसाठी मी तसे कपडे सोबत आणले नव्हते. येताना बॅग जरा व्यवस्थित भरायची, कमी भरायची, म्हणून मी माझा जीन्सच घरी विसरून आले. मग त्यासाठी सकाळी सकाळी डीमार्टला आलो आणि माझ्यासाठी 2-3 जीन्स बघितले, मी ट्राय केले आणि नंतर समोर एक जीन्स सिलेक्ट केला. तर जो कलर मला हवा होता तो तिथं अव्हेलेबल नव्हता. 28 साईजमध्ये होता आणि माझी साईज आहे 32. तर त्यामुळे आम्ही घेतला मग जो होता तोच आणि थोडी शॉपिंग केली. घरी जायसाठी निघालो. तर घरी आल्यावर भूक लागली होती आम्हाला, म्हणून मग काल लग्नात जो आम्हाला चिवडा मिळाला होता तो चिवडा आणि बर्फी खाल्ली आणि तयार होऊन आत्याकडे जायला निघालो. आधी लॉक लावलं आणि आत्याकडे जायच्या आधी तिथे साईनगरला साई मंदिर लागतं, तर तिथे जायची खूप दिवसापासून इच्छा होती, म्हणून यांना म्हटलं आपण आधी तिथे जाऊ. तर तिथे जायसाठी निघालो. तुम्ही मंदिर बघू शकता, खूप मोठं मंदिर आहे आणि खूप जास्त प्रसन्न वाटतं इथे आल्यावर. तर आम्ही तेच आतमध्ये गेलो, त्यांना विचारलं की व्हिडिओची परमिशन आहे का म्हणून, तर ते बोलले काढू शकता तुम्ही, म्हणून असा छोटासा व्हिडिओ काढला आणि दर्शन घेतलं. समोर जाऊन बघते तर तिथे कंटिन्यू धुनी सुरू राहते असं सांगितलं होतं, तर तेच बघायला गेलो आणि तिथे खरंच नेहमी धुनी चालूच असते. मग आम्ही घरी जायसाठी निघालो आत्याकडे. आत्याकडे आलो तर मामा घरी नव्हते, मग त्यांचाच वेट करत करत आत्यासोबतच गप्पा गोष्टी करत बसलो. आम्ही फक्त नाश्ताच करू, तर आत्याने नाश्ता जेवणासारखा बनवून ठेवला होता आधीच. तर शेव पुरी, आलूची भाजी असं सगळं होतं आणि स्वीटमध्ये पण श्रीखंड खूप छान बनवलं होतं. तिथूनच थोड्या दूरवर गजानन महाराजचं मंदिर होतं, तर तिथे पण दर्शन घेतलं आणि घरी जायला निघालो. तेवढ्यात आम्हाला हरभरा दिसला फ्रेश, एकदम ग्रीन ग्रीन, तो त्यामुळे खूप अट्रॅक्ट झालो आणि हरभरा घेतला. रोज बाहेरचं खाऊन खूप कंटाळा आला होता, तर आत्याने जे बनवलं जेवायला त्यात खूप छान वाटलं ते खाल्ल्यावर. आणि मग संध्याकाळी चहा पण घरीच बनवू असा विचार केला आणि चहासाठी दूध मी घेतलं, टोस्ट घेतली छोटीशी आणि हरभरा खायला बसलो. तर तेवढ्यातच दत्त जयंतीची दिंडी घरासमोरून जात होती, अशी पालखी, तर ते बघितलं, कारण पुण्यात हे सगळं खूप मिस करतो आम्ही. आणि मग संध्याकाळी चहा बनवला, टोस्ट खाल्ली आणि रात्री बाहेर जायला निघालो. मग तर आत्ता आम्हाला जायचं होतं मेहरबाबा सेंटरला. इथलं सेंटर पण खूप छान बनवलं त्यांनी आत्ता, म्हणून तिकडेच प्रार्थनेला जायचं होतं, पण ते होऊन गेली होती, आम्ही थोडं लेटच झालो. तर तुम्ही बघू शकता असं मोठं सेंटर आहे. मग तिथूनच अंबादेवीच्या दर्शनाला गेलो, देवीत दर्शन घेतलं आणि इथे पण असंच आरतीनंतर आरती झालेली होती. मग व्हिडिओला परमिशन नसल्यामुळे मी व्हिडिओ करू शकले नाही. दुसऱ्या मंदिरात गेलो. एकविरा देवीचं मंदिर आहे दुसऱ्या साईडला, तर तिथे दर्शन घेतलं. थोडं मार्केट एक्सप्लोअर केलं, कारण मार्केटमधून काही गोष्टी घ्यायच्या होत्या. आम्हाला उद्या निघायचं होतं पुण्यासाठी, तर ट्रेनमध्ये खायला काही लागेल म्हणून आम्ही त्याची शॉपिंग केली थोडी आणि ते घेतलं. पोंगे वगैरे घेतले इथून आणि नंतर मला आणखी थोड्या वस्तू घ्यायच्या होत्या, तर त्या घेतल्या. भूक लागली तर मग एग रोल आणि व्हेज रोल ट्राय करायसाठी इकडे कोलकाता रोल सेंटर आहे, तर तिथे आलो. त्यांनी छान गरम आमच्यासाठी व्हेज रोल बनवला आणि एग रोल बनवला, तर तो आम्ही टेस्ट केला. टेस्ट पण खूप छान होती त्याची. तर त्यानंतर भूक झाल्यासारखी वाटली नाही म्हणून परत आमचं जे फेवरेट शॉप आहे साई श्रद्धा चाट भांडार, तिथे आलो आणि तिथलं जे आम्ही आधी ट्राय केलं होतं तेच परत टेस्ट केलं. दहीपुरी, शेवपुरी आणि कचोरी. तर खाल्ल्यानंतर घरी आलो,
कारण उद्या निघायचं म्हणून आम्हाला बॅग पॅक करायच्या होत्या. तर बॅग पॅक केल्या आणि झोपायची तयारी केली. बाय.